नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मी लिहिलेलं पुस्तक आणि 4 इतर पुस्तकं याविषयीची घोषणा एकच दिवस आधी केलेली आहे आणि त्याला मिळालेला जो अफाट प्रतिसाद आहे तो प्रतिसाद झेलण्या इतकी आमची ताकद नव्हती. त्यामुळे लोकांनी बँकेतून ते काय G-Pay वगैरे या मार्गाने लोकांनी जे पैसे पाठवलेत त्याची रीतसर नोंद करणं आणि पार्सलने तुम्हाला पुस्तकं पाठवणं हे त्या यंत्रणेला एका दिवसात शक्य नाही आहे. एक 5 ते 7 दिवसात तुम्हाला पुस्तकं पोहोचतील. अनेकांना पैसे पाठवल्याची पोचपावती पण द्यायची आहे, पण तीसुद्धा करताना आमचे संतोष आबा माळकर आणि त्याची पत्नी रोहिणी यांची तारांबळ उडालेली आहे. तर मी एवढंच आवाहन करीन की उतावळे होऊ नका. तुम्ही पैसे पाठवलेत त्याचा रेकॉर्ड असणार आहे, त्यामुळे फक्त त्याला प्रतिसाद देणं यामध्ये थोडा वेळ जाणार आहे. त्यामुळे तुम्ही पाठवलेले पैसे मिळालेत तर त्याची पावती आणि नंतर पार्सल तुम्हाला नक्की मिळणार आहे, याच्यावर विश्वास ठेवा, अजिबात चिंता करू नका. आबा आणि रोहिणी यासाठी अक्षरशः 24 तास त्याच्या मागे आहेत. त्याची नोंदणी करणं, पत्ते नेमके तपासणं, बँकेतला अकाउंट आणि इथला पत्ता, त्याची अपेक्षा, हे सगळं त्याचं एक सुसूत्र मांडणी करणं आणि मग पार्सल पाठवणं, त्यामुळे एक 4-5 दिवसाचा वेळ लागणार आहे. पण जो उदंड प्रतिसाद आहे त्याबद्दल मी पहिले आभार मानतो आणि विलंबाबद्दल मी क्षमस्व अशी विनंती तुम्हाला करेन, माफी मागेन तुमचे. पण मित्रांनो, सहकार्य करा, थोडा धीर धरा, थोडा संयम राखा. आणखीन मी काही बोलत नाही, पण अपेक्षेच्या पलीकडे अनेकांनी 5-5 सगळे पुस्तकांचं मागणी केली, काही लोकांनी फक्त एका 2024च्या पुस्तकाची मागणी केली आहे. आता हे सगळं सॉर्टिंग करणं आणि जे काम आहे त्याला थोडा विलंब लागतो आणि मग कुरिअर किंवा पोस्टाच्या मार्गाने ही पुस्तकं पाठवली जाणार आहेत. निश्चिंत राहा, तुम्ही पैसे पाठवले असतील तर त्याचा सगळा रेकॉर्ड असतो. फक्त जी यंत्रणा आहे ती यंत्रणा आणखीन एक आम्ही सोय करतोय, एक वेबसाईट बनवून तिथून थेट तुम्हाला पुस्तकं पाठवण्याची सोय करणं हे सुद्धा शक्य आहे, जिथे तांत्रिकदृष्ट्या तात्काळ उत्तर मिळतं, तुम्हाला पोचपावती तात्काळ मिळू शकते, त्याचं ट्रॅकिंग काय ते करता येतं. हे सगळीसुद्धा सुविधा येत्या 15-20 दिवसात उभी राहणार. कारण Pratipaksha प्रकाशन ही दीर्घकाळ तुम्हाला चांगलं वाचायला मिळावं यासाठी सुरू केलेली प्रकाशन संस्था किंवा प्रयोग आहे. वाचकांसाठी पुस्तकं आणि वाचकप्रिय पुस्तकं फक्त bhau torsekar या माणसाची नाही, इतर अनेक आम्हाला ज्यांचं वाचून अक्कल आली, बुद्धी आली, प्रगल्भता आली, विचार करायला दिशा मिळाली, अशाही मी ज्यांना गुरुजन म्हणतो अशा आधीच्या पिढीतल्याही अनेकांची दुर्मिळ झालेली पुस्तकं नव्याने छापून वाचनाची आवड लोकांना लावावी यासाठी Pratipaksha प्रकाशन हा प्रयोग सुरू केला आहे. त्यात तुमचं सहकार्य, आणि सहकार्य म्हणजे आर्थिकच नव्हे तर संयम आणि सहकार्य हे अपेक्षित आहे. मित्रांनो, तुम्ही ते सहकार्य द्याल याची मी खात्री बाळगतो. थोडा काय म्हणतात त्याला संयम राखा, थोडी सोशिकता दाखवली तर सगळं स्मूथ होईल. पण परत एकदा या उदंड प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार मानून थांबतो. नमस्कार.